ज्ञानभारती सोसायटी अनाथ विद्यार्थ्यांना घडवणारी विद्यापीठ, ॲडव्होकेट देवराज मगदूम. अनाथ मुलांना शैक्षणिक क्षमतेबरोबरच त्यांची काळजी घेऊन आपल्या मुलांप्रमाणे सर्व सेवा सुविधा देऊन सुशिक्षित विद्यार्थी घडवण्याचं महान कार्य ज्ञानभारती सेवा सोसायटीनं केलं आहे. ही आता शैक्षणिक सोसायटी राहिली नसून अनाथ विद्यार्थ्यांना घडवणारे विद्यापीठ असल्याचं प्रतिपादन ॲडव्होकेट देवराज मगदूम यांनी केलं.
तेरवाड तालुका शिरोळ येथील ज्ञानभारती एज्युकेशन सोसायटी संचलित आश्रमशाळेच्या 29व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ॲडव्होकेट मगदूम बोलत होते. अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन बाबासाहेब सावगावे, लायन्स क्लबचे अध्यक्ष बापूसाहेब पाटील, संस्थेचे सचिव माजी नगराध्यक्ष माधुरी सावगावे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी शाळेचे माजी विद्यार्थी सूरज शिवाजी कोरवी यांची भारतीय सैन्य दलात निवड झाल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना अध्यक्ष सावगावे म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांनी सक्तीच्या शिक्षणाची अट घातली होती. दंड म्हणून 1 रुपया आकारणी केला होता. सुशिक्षित नागरिक घडवण्यासाठी त्यांच्या विचारांचा वारसा म्हणून सोसायटीची 1996 साली स्थापना केली. संस्थेतून आज देशातील विविध क्षेत्रात सेवेमध्ये अधिकारी व कर्मचारी म्हणून आश्रमशाळेचे विद्यार्थी कार्यरत आहेत. खऱ्या अर्थाने ज्ञान भरतीचा वटवृक्ष फळाला आल्याचे सांगितले. यावेळी बापूसाहेब पाटील, माधुरी सावगावे आदींनी मनोगत व्यक्त केली. स्वागत प्रास्ताविक मुख्याध्यापक बाबासाहेब तिबिले यांनी केलं. सूत्रसंचालन संतोष भुयेकर यांनी केले. वर्धापन दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, अक्षरलेखन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.